नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल आणि टायटल तर बघितलंच असेल की रणजित निंबाळकर सर यांच्या सुंदरची हार झालेली आहे. तर मित्रांनो, चला मग व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज भव्यदिव्य असे कराड केसरी मैदान चालू आहे आणि या कराड केसरी मैदानाचा आत्ताच भव्यदिव्य असा गट क्रमांक 3 झाला. तर मित्रांनो, याच गट क्रमांक 3 मध्ये सुंदरची हार झाली. तर मित्रांनो, याला नक्की काय कारण आहे, तर चला मग जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक 3 झाला आणि या 3 मध्ये सुंदरच्या सुट्टीला थोडाफार गोंधळ झाला आणि त्यानंतर मित्रांनो, सुंदर संघ एक नेमकी बारीक वासरू पळत होतं. तर मित्रांनो, हे वासरू देखील थोडं सुंदरला बाहेर तासात लोटीत होतं, त्यामुळे मित्रांनो सुंदरची हार झालेली आहे. तर मित्रांनो, सुंदर देखील खूपच महाराष्ट्रातला जबरदस्त आणि एक टॉपचा बैल आहे. तर मित्रांनो, कोणीही सुंदरला ट्रोल करू नका. तर मित्रांनो, सुंदरबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.